नमस्कार, स्कॅम्स अँड रियालिटी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रशासनामध्ये होणारे घोटाळे आणि सर्वसामान्य लोकांवर होणारा अन्याय या संदर्भात आवाज उठवण्यासाठी आपण नियमित व्हिडिओ तयार करत असतो. असे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असल्यास व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन दिले आहे आणि घंटीचं बटन दिलं आहे, दोन्ही दाबा. तर आजचा विषय आहे स्पर्धा परीक्षा. स्पर्धा परीक्षा ज्या आहेत, मग त्या SaralSeva असतील, MPSC असतील किंवा अजून कुठल्या असतील, या परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांना लुटायचा, गोरगरिबांच्या पोरांना लुटायचा धंदा झालाय की काय, असा प्रश्न मागील काही वर्षांपासून सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. कारण प्रत्येक परीक्षा जर बघितली तर ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांचा वशील आहे त्यांनाच नोकऱ्या मिळत आहेत. गुणवत्ता वगैरे अजिबात कशाला थारा दिला जात नाही. एका परीक्षेची फी 1000 रुपये असते सरासरी. तर 1000 रुपये परीक्षा देऊन रात्रंदिवस मेहनत करून अभ्यास करून जर नोकऱ्या लागत नसतील आणि सर्व घोटाळेबाज परीक्षा न देता फक्त पेपर कोरा सोडून जर हे नोकरीला लागत असतील तर हे भ्रष्टाचार करणारच आहेत. कारण यांनी नोकरीला लागतानाच पैसे दिलेले असतात आणि यांना कवडीचं नॉलेज नसतं. मी प्रत्यक्षात अनेक कार्यालयांमध्ये गेलेलो आहे, अनेक अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना नेहमीच भेटत असतो, अर्ज देत असतो. त्यांना कायद्याविषयी अजिबात ज्ञान नसतं, काहीच नसतं आणि ते आपल्याला शिकवतात. का? कारण ते खुर्चीवर बसलेले असतात. आपल्याला त्यांच्यापेक्षा जास्त नॉलेज असतं, सर्व काही असतं, पण फक्त ते खुर्चीवर बसलेले असतात म्हणून ते आपल्याला दीडशानापणा करून ज्ञान शिकवत असतात. वास्तविक ते ज्ञान नसतं तर ते त्यांचा चोंबळेपणा असतो तो, किंवा त्याला आपण त्यांची बुद्धिमत्ता गुडघ्यात असते असं म्हणूया, किंवा त्यांची बुद्धिमत्ता गुडघ्यात असते त्यामुळे ते काहीतरी दाखवतात. असले नालायक आणि हलकट विचारसरणीचे अधिकारी कर्मचारी असतात. तर ते कसे निर्माण होतात? तर या स्पर्धा परीक्षांमधून निर्माण होतात. तर स्पर्धा परीक्षा ज्या असतात, हजार हजार रुपये शुल्क भरून सुद्धा लोकांना रात्रंदिवस अभ्यास करून सुद्धा नोकऱ्या लागत नसतील आणि असे हलकट विचारसरणीचे 20-20 लाख रुपये देऊन जर नोकरीला लागत असतील तर त्यांच्याकडून आपण समाजसेवेची किंवा सेवा या शब्दाची अपेक्षा तरी कशी ठेवायची? ते काय म्हणतात नोकरीवाले की मी सर्व्हिस करतो. कोणाची सर्व्हिस करतो? त्याचं उत्तर नाही. आम्ही लोकांची सर्व्हिस करतो असं त्यांचं उत्तर असतं टिपिकल, परंतु त्याला काही अर्थ नसतो. लोकांकडून पैसे घ्यायचे आणि कामं करायची. सरकारी नोकऱ्यांबद्दल हे नेहमीच म्हटलं जात असतं मित्रो की हे लोक कामं करण्याचे पैसे घेतात आणि कामं न करण्याचा पगार घेतात. कारण यांना 50-50 हजार लाख लाख रुपये पगार असतो आणि तरीही यांना लोकांकडून लाचेची अपेक्षा असते. आणि अशाच अधिकाऱ्यांना उघडं करण्यासाठी, नावासहित बोलण्यासाठीच आपण हे व्हिडिओ तयार करत असतो. आणि माझ्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, मी सरळ अधिकाऱ्यांचं नाव घेतो. आजपर्यंत मी जे जे व्हिडिओ तयार केलं असेल, मी शिक्षण आयुक्त सूरज मांढरेचं नाव घेतलं आहे, मंत्रालयातील कक्षाधिकारी दत्ता शिंदेचं नाव घेतलं आहे, अजून बऱ्याच अधिकाऱ्यांची नावं घेतलेली आहेत, देवरे असतील, जे कोणी असतील. तर मी नावं घेत असतो सरळ, कारण मला स्वतःला असे अनुभव आलेले असतात आणि मलाच नाही तर माझ्याबरोबर जे काम करणारे आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, महसूल असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जे कामं करणारे लोकं असतात त्यांना प्रत्यक्षात हा अनुभव आलेला असतो. म्हणून आपण नावं घ्यायला घाबरत नाही, कारण त्यांनी तो नालायकपणा केलेला असतो आणि त्या लोकांकडे पुरावे पण असतात आपल्या लोकांकडे. म्हणून आपण सर्वसामान्य लोकांवरचा अन्याय दूर करण्याच्या निमित्ताने आपण व्हिडिओ तयार करत असतो. तर स्पर्धा परीक्षा हा विषय जर बघितला तर गेल्या कित्येक वर्षापासून आपण बघत आहोत की कसे घोटाळे होतात. आधी काय होतं, सोशल मीडिया नव्हता, त्यामुळे हे घोटाळे उघड व्हायचे नाहीत. पत्रकारांना तर हे विकत घेऊन टाकायचे, मोजके काही जिल्हास्तरीय दैनिकं वगैरे असायची आणि हे पत्रकार विकले जायचे आधी. आता सोशल मीडियामुळे होतं काय की कुठलीही काही छोटीशी घटना असेल ती लगेच एकमेकांपर्यंत पोचते. आता काही पेपरवर, चॅनलवर विसंबून राहण्याची आवश्यकता राहिली नाही, तर त्यामुळे असे घोटाळे लगेच उघड होतात. तर आपण आजपर्यंत गेल्या 3-4 वर्षांमध्ये कशा परीक्षा रद्द झालेल्या आहेत आणि कसे लोकांना लुटण्यात आलेलं आहे, गोरगरिबांचे मुलं अभ्यास करून कशी आशा लावून बसले होते की आम्हाला नोकऱ्या लागतील, पण त्यांना ना नोकऱ्या मिळाला ना परीक्षेचं शुल्क परत मिळालं आणि त्यांची वर्ष जी वाया गेली, ज्यांची मेहनत जी वाया गेली ती गेली तर गेलीच. आपण याच वर्षीचं उदाहरण घेऊया. TalathiBharti निघाली 4000 पदांची. या 4000 पदांच्या तलाठी भरतीमध्ये किती मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाला. आम आदमी पक्ष असेल, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती असेल, सर्वांनी या भरतीमधील घोटाळे काढण्यासाठी प्रयत्न केले. पण सरकार जे आहे, तिघाडी सरकार महाराष्ट्रामधील, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं जे तिघाडी सरकार आहे हे घोटाळा काढण्यास अजिबात तयार नाहीत. हे लोकांना म्हणतात पोरांना की तुम्ही आम्हाला पुरावे द्या, मग आम्ही चौकशी करू. अरे मूर्खांनो, पोरांनी अभ्यास करायचे का तुम्हाला पुरावे देत बसायचे? आजपर्यंत पोलिसांनी चौकशा केलेल्या आहेत, ते कागदपत्र घ्या ना, करा ना कारवाई. नाही, ते पोलीस त्यांचं काम करतील. गृह खातं कोणाकडे? प्रश्न उपस्थित होतो. म्हणजे यांना घोटाळे करायचे, सरकारच्या तिजोऱ्या पण भरायच्या आहेत आणि जे लाख लाख 2-2 लाख रुपये पगार घेतात त्या अधिकाऱ्यांचे खिसेसुद्धा भरायचे आहेत, असा सर्वसामान्यांना प्रश्न पडतो. आणि तो प्रश्न साहजिकच पडणारच आहे, कोणाच्याही मनामध्ये पडणारच आहे. असे का होत? जी 2019मध्ये जिल्हा परिषदेची परीक्षा झाली होती, त्या परीक्षेमध्ये काय झालं, त्यांनी परीक्षा रद्द केली. असेच काही घोटाळे त्यावेळेस निघाले आणि परीक्षा रद्द झाली. तर या परीक्षेच्या माध्यमातून जवळपास 125 कोटी रुपये शुल्क सरकारच्या तिजोरीत जमा झालेले आहे. 125 कोटी, 125 कोटी रुपये कुठे गेले? एवढं शुल्क सरकारच्या तिजोरीत जमा झालेलं आहे.
पोरांना ना नोकऱ्या मिळाल्या, ना परीक्षा झाली, ना शुल्क परत मिळालं. जेव्हा काही आंदोलनं होतात तेव्हा सरकारला कुठंतरी जाग येतं, हलवतात आणि मग त्यांना जाग येते, म्हणतात आम्ही पोर्टल चालू करू, विद्यार्थ्यांची माहिती घेऊ आणि ज्यांचं त्यांचं जे शुल्क असेल ते परत करू. पण 5 वर्षांमध्ये अजूनपर्यंत 1 रुपयासुद्धा परत करण्यात आलेला नाही. हे झालं जिल्हा परिषदेचं. हे फक्त जिल्हा परिषदेचंच नाही तर 2019मध्ये MIDCची परीक्षा झाली होती. तर त्याच्यामध्ये सुद्धा 8 कोटी रुपये शुल्क त्या परीक्षेत शुल्काच्या माध्यमातून 8 कोटी रुपये सरकारच्या तिजोरीमध्ये जमा झालं होतं. 2021मध्ये आरोग्य विभागाची गट क आणि डची परीक्षा झाली होती. यात पण गैरप्रकार झाले होते. आता अर्थात गैरप्रकार हे सर्वच परीक्षांमध्ये होतात. महाराष्ट्र शासनाने कुठल्याही माध्यमातून परीक्षा घेऊ द्या, मग ते TCS असेल, IBPS असेल, MPSC असेल, कोणत्याही कंपनीमार्फत परीक्षा घेऊ द्या, प्रत्येक परीक्षेमध्ये घोटाळा होतो. काही उघड होतात, काही उघड होत नाहीत. तर आरोग्य विभागाच्या या भरतीच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीत गेले 34 कोटी रुपये, ते सुद्धा अजून परत मिळालेले नाहीत. आणि यावर्षी परत या गट आणि क आणि डची परीक्षा झाली. म्हणजे 2021ला रद्द झालेली परीक्षा पुन्हा आता 2024मध्ये 23मध्ये झाली, पण तरीसुद्धा 2021चं शुल्क 34 कोटी रुपये अजून परत करण्यात आलेलं नाही. विद्यार्थ्यांनी काही आंदोलनच करत राहायची का? गोरगरिबांची मुलं असतात, आंदोलनं करायची. कुठेतरी स्पर्धा परीक्षा समन्वय समिती कार्यरत आहे म्हणून कुठेतरी विद्यार्थ्यांना न्याय मिळतो, नाहीतर हा सुद्धा मिळाला नसता. किती जणांना हा विषय माहिती असतो? माहीत नसतो. अभ्यास करणारे जे मुलं असतात त्यांनासुद्धा हा विषय माहीत नसतो. ते फक्त वाट बघत असतात, कोणीतरी करेल आणि आम्हाला शुल्क मिळेल, सरकार करेल शुल्क मिळेल, निवडणुका येतील शुल्क मिळेल. म्हणजे निवडणुकाच्या तोंडावर काहीतरी घोषणा करायच्या आणि निवडणुका जिंकून जायच्या. पक्ष कुठलाही असो, भाजप असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, आणि आधीचं काँग्रेस राष्ट्रवादीचं जे असेल त्यांनी ते कसे होते तर सर्वांना माहितीच आहे. त्याच्यामुळे कुठलाही पक्ष गोरगरिबांचा राहिलेला नाही, सर्व प्रस्थापितांचा झालेला आहे. स्पर्धा परीक्षा समन्वय समिती किती करणार आहे? पोरांनी लक्ष द्यायला नको का, की फक्त अभ्यास करायचा? ठीक आहे, पोरांना अभ्यास करू द्या, पालकांनी तर लक्ष द्यायला पाहिजे. अशा घोटाळ्यांमुळे आपल्या पोरं नोकरीला लागत नाही. आता बिंदू नामावलीचा खूप मोठा घोटाळा आहे सर्व क्षेत्रांमध्ये, विशेषतः शिक्षण क्षेत्रामध्ये तर प्रमाणाच्या बाहेर हा घोटाळा झालेला आहे. इकडच्या जागा तिकडे पळवल्या गेल्या, चोरल्या गेल्या, प्रस्थापितांना दिल्या गेल्या. या घोटाळ्यांकडे कोणीच लक्ष देत नाही. तर या ज्या सर्व गोष्टी आहेत याकडे सर्वसामान्य पालकांनी, समाजसेवकांनी लक्ष देण्याची गरज आहे आणि हा विषय सर्वांपर्यंत पोचला पाहिजे की लोकांचं किती नुकसान होतं, सर्वसामान्य लोकांना सरकार कसं लुटतं, प्रशासनातील अधिकारी कसे लुटतात, हे विषय जोपर्यंत लोकांना समजत नाही तोपर्यंत लोकंसुद्धा पेटून उठणार नाहीत. आणि हाच आपला व्हिडिओ तयार करण्याचा उद्देश असतो की लोकांपर्यंत विषय समजावेत. म्हणूनच जे जे व्हिडिओ पाहत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबून ऑल म्हणा.
आणि व्हिडिओ आवडला शेअर करा. तुमचं काही म्हणणं असेल तर खाली कमेंटसुद्धा करा. विद्यार्थ्यांनी आता आंदोलन केलं. विद्यार्थ्यांची मागणी आहे की तुम्ही परीक्षा रद्द केली, आमचे वर्ष वाया गेले, निदान शुल्क तरी परत करा. एवढे कोट्यावधी रुपये घेता आणि शुल्क परत करत नाहीत. मग हे सरकारी अधिकाऱ्यांना चरण्याचं कुरण झालं आहे का? म्हणजे पैसे देऊनच नोकरीला लागायचं का? TalathiBharti रद्द करा म्हणून किती मागण्या झाल्या. सरकार तलाठी भरतीची प्रक्रिया पुढे रेटतच आहे, रेटतच आहे. म्हणजे सरकारने पैसे खाल्लेले आहेत. आता 3 पक्ष आहेत, तिघं पक्षांनी पैसे खाल्ले नसतील कशावरून? अधिकारी काही एकटे पैसे खाणार आहेत का? पण सरकारचं एक तोंडी उत्तर काय असतं की चला तुम्ही आणताय ना पुरावे द्या आम्हाला, आम्ही करू चौकशी. म्हणजे स्वतःहून नाही करायची, लोकांनी पुरावे आणून द्यायचे. बरं आहेत पुरावे, स्पर्धा परीक्षा समन्वय त्यांच्याकडे पुरावे आहेत भरपूर, पण तरी सरकार लक्ष देत नाही. आम्ही करू, आमची सरकारी पद्धत असते काम करण्याची, होईल. म्हणजे किती नालायकपणा आहे सरकारचा. 3 पक्षाचं तिघाडी सरकार चालू आहे, काय किती नालायकपणा आहे मित्र हो. या सरकारला चांगले उमेदवार तुम्ही जोपर्यंत निवडून देत नाही ना आमदार खासदारकीमध्ये, तोपर्यंत असा अन्याय होतच राहणार आहे. निवडणूक होतात त्यावेळेस यांच्या आश्वासनांना भुलू नका. तलाठी परीक्षा जर रद्द झाली तर खूप लोकांना न्याय मिळणार आहे मित्र. एका तलाठी होण्यासाठी 22-22 लाख रुपये दिलेत लोकांनी. कुठं 18 लाख रेट होता, कुठं 20 लाख, कुठं 22 लाख तलाठीसाठी. विचार करा. आणि हे काही खोटं नाही, हे प्रत्यक्षातल्या घटना आहेत. लोक सांगत असतात नेहमी 22-22 लाख हे कुठं गेला रेट तलाठी होण्यासाठी. आणि हे लोक काय म्हणतात राजकारणी लोक की आम्हाला पुरावे द्या. आता मी जर कोणाला 22 लाख रुपये देत असेल, मी काही पुरावे देत बसेन का फडणवीसाला की मी 22 लाख रुपये दिले, माझी नोकरी रद्द करा, माझ्यावर कारवाई करा म्हणून? नोकरीची प्रत्येकाला गरज असते, तर तुम्ही सिस्टम सुधरवा ना. हे त्यांना शक्य नाही आहे, शक्य आहे. 3 चाकी सरकार आहे. त्यांना जसं ते मागे झालं होतं ना, देशमुख, अनिल देशमुख गृहमंत्री असताना जसं पोलीस खात्यांना एक टार्गेट दिलं गेलं होतं, एवढे एवढे कोटी आम्हाला या महिन्यात तुमच्या डिपार्टमेंटकडून पाहिजेत, तसं टार्गेट प्रत्येक विभागाला दिलं गेलं असेल की गैरप्रकार करा, काही करा, आम्हाला निधी द्या, असं कदाचित या सरकारने ठरवलं असेल, म्हणूनच चौकशी करत नाहीत. आणि जर पारदर्शकपणाचं एवढंच आव्हानात असेल भाजप सरकार, तर परीक्षा रद्द करून टाका तलाठी परीक्षा. आणि बिचाऱ्या जे लोकं असतील गोरगरिबाचे, त्यांचं आधी परीक्षा शुल्क परत द्या. बघू यांची नीतिमत्ता किती आहे. व्हिडिओ तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी, लोक जागृत व्हावेत, हाच आपला उद्देश आहे.